हा कोस्टल हायवे आहे, गोरेगाव To Mahshla या कोस्टल हायवेला लागून आपला 5 एकरचा प्लॉट आहे. याचा रोड फ्रंटेज आहे तो जवळजवळ 400 ते 500 फुटाचा आहे. हा पूर्ण रोड फ्रंटेज आहे. ओके, आता आपण प्लॉटमध्ये जाऊया. हा पाहू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, आता आपण प्लॉटमध्ये एंट्री केली आहे. हा रोड दिसत आहे. मी आता कॅमेरा फिरवत आहे. हा पाहू शकता, हा असा प्लॉट आहे. ओके, साधारण Mahshla मार्केट इथून साधारण तुम्हाला 13 किलोमीटर आहे आणि मुंबई गोवा हायवे लोणेरे हा साधारण 18 किलोमीटरवर आहे. ओके, साधारण या प्लॉटमध्ये पूर्णपणे जंगली झाडं आहेत. ओके, जवळजवळ 70% Tebal आहे आणि 30% स्मॉल हिल आहे. तुम्हाला इथून Diveagar आणि shrivardhan बीच हे साधारण एक 25 किलोमीटरच्या अंतरावर पडतील. या प्लॉटमध्ये पूर्णपणे लाल माती आहे. हा 30% ओनली हा माउंटन व्ह्यू आहे. माउंटन पाहू शकतो, झाडी आहेत.